मराठी शाळांमध्ये हिंदी सक्तीच्या शासन निर्णयाविरोधात भारताच्या लोकशाहीवादी युवा महासंघाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं.
महाराष्ट्रातील इयत्ता पहिली ते पाचवी मराठी माध्यमातील शाळांमध्ये हिंदी भाषा सक्तीनं शिकवण्याच्या निर्णयाविरोधात डेमोक्रॅटिक युथ फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीनं शुक्रवारी तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. हा निर्णय महाराष्ट्राच्या भाषिक आणि सांस्कृतिक अस्मितेवर आघात करणारा असून तो राज्यघटनेतील मूल्यांशी विसंगत असल्याचं युवा महासंघानं स्पष्ट केलं. युवा महासंघाच्या केंद्रीय समिती सदस्य ॲडव्होकेट अनिल वासम यांनी याविषयी अधिक माहिती दिली.
सध्या महाराष्ट्रामध्ये जी हिंदी भाषेची सक्ती केली जाते त्याच्या विरोधात या ठिकाणी आमच्या शिष्टमंडळाच्या मार्फत निवेदन दिलेलं आहे. सरकारपुढे आमचं एकच मागणं आहे, महाराष्ट्रातल्या मराठी भाषिकांच्या अस्मितेला तुम्ही नख लावू नका आणि हिंदीची सक्ती करू नका. प्रत्येक मराठी माणसाला त्यांच्या पाल्यांना मातृभाषेतूनच शिक्षण मिळालं पाहिजे आणि त्या मुलांचा सर्वांगीण बौद्धिक विकास होण्यासाठी मराठी भाषेपेक्षा दुसरी कोणती भाषा सुकर नाही असं आमचं म्हणणं आहे. म्हणून सरकारने तात्काळ हिंदी भाषेची सक्ती मागे घ्यावी, अन्यथा आम्ही तीव्र आंदोलनाच्या पवित्र्यात उतरू अशा पद्धतीचा इशारा या ठिकाणी आम्ही दिलेला आहे.
निवासी उपजिल्हाधिकारी यांना भारताचा लोकशाही युवा महासंघ जिल्हा समितीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष विक्रम कलबुर्गी यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं निवेदन दिलं. शिष्टमंडळात विक्रम कलबुर्गी, ॲडव्होकेट अनिल वासम, दत्ता चव्हाण, बाळकृष्ण मल्याळ, विजय हरसुरे, अमित मंचले, सनी आमाटी, किशोर झेंडेकर, पांडुरंग म्हेत्रे आदींचा समावेश होता. संघटनेचे राज्य सचिव दत्ता चव्हाण यांनी आपले विचार मांडले.
जी हिंदीची सक्ती महाराष्ट्रावर केली आहे, खास करून प्राथमिक शिक्षणापासून पहिलीपासून जी सक्ती केली आहे त्याच्या विरोधात मागे सर्व संघटना, पक्ष, विविध लेखक, साहित्यिक या सगळ्यांनी याचा विरोध केला होता. शासनाने तात्पुरती मागे घेण्यासारखी भूमिका घेतली आणि त्याच्यानंतर मधल्या काळामध्ये शाळा शाळांमध्ये पुस्तकं पोहोचवली आणि परवा शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे म्हणतात की आम्ही आट टाकून ती हिंदी भाषा पुन्हा शाळांमध्ये लागू करत आहोत. ही जी दुटप्पी भूमिका आहे शासनाची, एकीकडे मराठीला अभिजात दर्जा दर्जा मिळाय अभिजात भाषेचा दर्जा द्यायचा आणि दुसरं हिंदीचं भूत मानगुटीवर महाराष्ट्राच्या बसवायचं, एक भाषा एक राष्ट्र या पद्धतीने राज्याराज्यांची जी विविधता आहे, जी भाषांची विविधता आहे ते संपवण्याचं कटकारस्थान या ठिकाणचे सरकार राज्यातलं आणि केंद्रातलं सुरू केलं आहे. हा डाव हाणून पाडण्यासाठी युवा नक्कीच रस्त्यावर उतरेल. आज त्यांना विचार देतो की ही भाषेची सक्ती तात्काळ मागे घ्या, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये शाळा महाविद्यालयात विद्यार्थी या निर्णयाविरोधात रस्त्यावर उतरतील असे इशारा या ठिकाणी.